नमस्कार मित्रांनो मित्रांनो दार उघड बये म्हणत होम मिनिस्टर कार्यक्रमाद्वारे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून घराघरातील भाऊजी अशी ओळख निर्माण करणाऱ्या आदेश बांदेकर हे सातत्याने वीस वर्ष या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन करत हो राहिले. परंतु याच भाऊजींवर जीवघेणा प्रसंग ओढावला होता. चला तर मग जाणून घेऊया काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी कलाकारांचं विश्व या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, डॉक्टरांनी योग्य वेळेत उपचार केल्यामुळे आदेश भाऊजी आज आपल्यात आहेत असं म्हणायला हरकत नाही. प्रकृती ठीक राहावी यासाठी अनेकजण उपाय करतात. असाच एक उपाय आदेश बांदेकर यांच्या जीवावर बेतला होता. आदेश बांदेकर यांना अस्वस्थ वाटू लागल्यामुळे त्यांनी घरातच आराम करण्याचा निर्णय घेतला. या दहा मिनिटातच त्यांना दरदरून घाम फुटला आणि उलट्या जुलाब सुरू झाले. त्यातच त्यांच्या नाडीचे आणि हृदयाचे ठोके देखील मंदावले. त्यांना तातडीने जवळच्या रुग्णालयात नेण्यात आले. रुग्णालयात नेल्यानंतर त्यांना तिथे रक्ताच्या उलट्या झाल्या. त्यांची प्रकृतीही अधिक चिंताजनक झाली होती. परंतु डॉक्टरांनी योग्य वेळेत उपचार केल्याने आदेश बांदेकर यांना वाचवण्यात यश आलं. तर मित्रांनो, तुम्हाला अभिनेते आदेश बांदेकर आवडतात का हे कमेंट करून नक्की सांगा.